वडापाव म्हणलं की मुंबई. हॅलो फ्रेंड्स, AK रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी अश्विनी. आज आपल्याला वडापावची रेसिपी बघायची आहे. तो म्हणजे मुंबईचा वडापाव कसा बनतो याची रेसिपी आपण बघणार आहोत. तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करू. चला, इथं बटाटे घेतले होते, जे की अर्धा किलोच्या जवळ बटाटे आहेत, कट केले होते अर्धे अर्धे असे, आणि मग त्याला उकडून घेतला आहे. तर आपल्याला याचे छिलके असे रिमूव्ह करायचे आहेत, पूर्ण काढून घ्यायचे आहेत म्हणजे. आणि याला नंतर आपण फोडणी घालणार आहोत. तर हा माझा मुलगा पण मला बटाटे सोलण्यामध्ये मदत करत आहे. सापडला होता. तर हे आपले पूर्ण बटाटे सोलून झाले आहेत. तर आपण आता याला फोडणी घालणार आहोत. चला, तर फोडणीसाठी लागणार आपल्याला साहित्य जे आहे ते इथं मी घेतलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडीशी अद्रक, हे पण आपल्याला याच्यामध्ये घालून एक छोटंसं असं वाटण तयार करायचंय. तर हे बटाट्याचं मिश्रण करत आहे छोटंसं, एकदम प्रेस करू करू गिलासानं, बघा कसं. तर हे आपलं मिश्रण रेडी झालं आहे वाटून असं. तर मी तर गॅस ऑन केला आहे, आपली कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला ऑइल घालायचंय. तर आपल्याला इथं ऑइल घेतलं आहे मी इथं फोडणीसाठी लागणार. त्यामध्ये अशी मोहरी घालायची आपल्याला, थोडासा जिरा घालायचा आहे. त्यानंतर जो लागणारा कढीपत्ता आहे हा घालायचा आहे. आणि हे जे आपण वाटण तयार केलं ते पण घालायचं यामध्ये. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला याला चांगलं. आणि हा जो बटाटा माझ्या मुलाने जो केलाय हा घालायचा यामध्ये. यामध्ये कोथिंबीर घालायची आपल्याला, पण मिक्स करायची. तर एक 5 मिनिटं आपले परतून झाले आहेत याला. आपली बटाट्याची भाजी बघू शकता तुम्ही, रेडी अशी झाली आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ टेस्ट करायचंय आहे की नाही, एकदम बरोबर आहे, परफेक्शन.
तर याला थंड करायला आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्याला आता याच्यासाठी एक बॅटर तयार करायचं आहे. तर हे इथं एक चम्मच असं 1 ते 1.5 चम्मच मी असा बेसन पीठ घेतला आहे. आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर असा ओवा घेतला आहे, तो आपल्याला थोडासा रगडायचा आहे आणि तो पण टाकायचा आहे यामध्ये. आणि 1 पिंच एवढं खायला घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला लागन तसं पाणी घालून एक बॅटर तयार करायचं आहे. हे आपलं असं बॅटर रेडी केलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि आपलं तेल पण इथं हीट झालं आहे, गरम झालं आहे. आपल्याला याच्यामध्ये ना लाल चटणी बनवायची, यासाठी आपल्याला थोडंसं हे असं करून सोडायचं आहे. तर हे असं रेडी झालंय आपलं हे. याला हलकंसं थोडंसं कलर येऊ द्यायचा आणि याला काढायचं आपल्याला. तर याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. वडा रेडी करायचा आपल्याला असा आणि ह्या बॅटरमध्ये डीप करून आपल्याला ऑइलमध्ये सोडायचं आहे. याला आपल्याला लो फ्लेमवर थोडंसं आणखी भाजायचं आहे. त्याला हलकासा कलर असा आला पाहिजे. आदर्शची छोटीशी मदत. गुड. असा कलर आला पाहिजे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हा लसूण सालट्यासहित घालायचा आहे आणि थोडीशी लाल चटणी. याला मिक्सरमधून काढू. तर हा आपला रेडी झाला मुंबईचा वडापाव. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी रेसिपी झाली आहे. वडापाव कसा झाला बाळा? आमच्या आदर्शची थोडीशी जरा हेल्प भेटल्यामुळे आणखी याला खूप छान चव आली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.